स्पर्धा कोणतीही असो, स्पर्धेला गालबोट न लावता खिलाडी वृत्तीने सामोरे जायला हवे, असे प्रतिपादन ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांनी केले. ठाणे शहर भाजपा सचिव रमेश सांगळे यांच्या सन्मान फाउंडेशनच्या वतीने प्रजासत्ताक दिनी आमदार सन्मान चषक 2025 या सुधागड तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. ठाण्यातील चंदनवाडीतील कॉम्रेड गोंदूताई परुळेकर मैदानात ठाणे शहर भाजप आणि सन्मान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या सहकार्याने भव्य कबड्डी स्पर्धा प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारी रोजी पार पडली. यंदा ह्या स्पर्धेचे तिसरे वर्ष असून स्पर्धेसाठी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील यांच्यासह अनेकांचे सहकार्य लाभले. संपूर्ण दिवसभर रंगलेल्या या कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी कोकण पदवीधरचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, भाजप ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक नारायण पवार, संदीप लेले, परिवहन सदस्य विकास पाटील, महेश कदम, मनोहर सुखदरे, सचिन पाटील, संतोष साळुंके, किशोर गुणीजन आदी सह सुधागड तालुका रहिवासी सेवा संस्थेचे ठाणे अध्यक्ष विठ्ठल गाडगे, प्रकाश शिलकर, राकेश थोरवे, अविकांत साळुंके व अनेक मान्यवरांनी उपस्थित दर्शवली. यावेळी बोलताना आमदार केळकर यांनी स्पर्धेला उपस्थित सर्व खेळाडू व प्रेक्षकांचे अभिनंदन केले. खेळ खेळणे जसे महत्त्वाचे आहे, तसेच अशा स्पर्धा आयोजित करणे हे देखील महत्त्वाचे आहे. सुधागडवासी तर खेळण्यात आणि स्पर्धा आयोजित करण्यात तर देखील तरबेज आहेत. किंबहुना सुधागड तालुका हा कबड्डीची पंढरी आहे, अशा शब्दात आमदार केळकर यांनी सुधागडवासियांच्या क्रीडा रसिकतेचे कौतुक करून अखेरच्या सामन्यापर्यंत गालबोट न लावता खिलाडू वृत्तीने स्पर्धेला सामोरे जा, असा मौलिक सूचना केळकर यांनी युवा खेळाडूंना केली. दरम्यान आमदार निरंजन डावखरे यांनी मातीतील खेळाचे आयोजन केल्याबद्दल आयोजकांचे अभिनंदन करून कबड्डीसारख्या रांगड्या खेळामध्ये महाराष्ट्राचा झेंडा फडकत ठेवण्याचे आवाहन केले. कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने कला, क्रीडा, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या 40 उद्योजकांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जा.
वंदे.
गर्जा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी.
तर सर्व कबड्डी स्पर्धकांना या ठिकाणी मान्यवर शुभेच्छा देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. थोडं मागे, थोडं मागे. चला चला, मागे चला. या, मागे या.
हॅलो विनय, विनय, चार लाईन आपल्याला, चार लाईन लाईन वनचे.
तर या संपूर्ण कार्यक्रमाचे जे नियोजन आहे ते रमेश
राज बेलोशे, लाईन वन चार.
मान कबड्डी सोहळा आपण क्रीडा महोत्सव संपन्न करतोय आणि सर्व पाहुण्यांच्या शुभ हस्ते खेळाडूंना शुभेच्छा दिल्या जात आहे. या सर्व आधी मान्यवरांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे रमेशजी सागळे साहेब, या सर्व मान्यवरांच्या आपल्या बांधवासाठी.
हॅलो.
उपस्थितीमध्ये आपण या क्रीडा देवतेचं पूजन करतोय.
नमस्कार, मी नम्रता.
खरोखर रसिक प्रेक्षकांचं लक्ष वेधू इच्छितो. या ठिकाणी भारत मातेचा ध्वज आपल्या
कुठल्याही प्रकारे
नारायण पवार पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
परिवहनचे सदस्य विकास पाटील,
श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ वावे.
संपूर्ण कार्यक्रम 10-5-10 या स्वरूप ठिकाणी पंच
उपस्थित आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या मोठ्या संख्येने उपस्थित
नारळ नारळ आपण श्रीफळ त्या ठिकाणी द्यायचं आहे. स्वयंसेवक या ठिकाणी सुरुवात होते. श्री बल्लाळेश्वर क्रीडा मंडळ पाळी विरुद्ध सोमजाई माता क्रीडा मंडळ गोमाशी. नाणेफेक सत्कौल चा मानकरी सर्वप्रथम कोण ठरतोय?
विनंती करतो, आपण पुढील सूत्रसंचालन आपण घ्यायचं.
नाणेफेक ग्राउंड क्रमांक 1 वर.
ही महाराष्ट्र भूमी, ही जन्मभूमी, अहो ही कर्मभूमी आपली. खऱ्या अर्थाने त्या कर्मभूमीचं, त्या जन्मभूमीचं आपण या ठिकाणी अद्ययावत पूजन करून खऱ्या अर्थाने त्याला मातृभूमीला या ठिकाणी आपण सन्मान दिलेला आहे. खऱ्या अर्थाने ही मातृभूमी आपल्याला.
पदवीधरांना साहेबांच्या माध्यमातून मोठमोठ्या प्रमाणामध्ये उत्तेजन मिळत. अर्थातच सन्मान्य निरंजन डावखरे साहेबांचा आपण या ठिकाणी शुभ. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर आणि ठाणे जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय संजयजी वाघुले साहेबांचा आपण या ठिकाणी शुभ सन्मान घेतोय.
श्री नारायण पवार साहेबांचं.
प्रकाशजी शेलकर, खऱ्या अर्थाने आमच्या मंडळाचे कणखर कणा म्हणून साहेबांकडे पाहिलं जातं, असे आमचे सन्मान्य संजय
करतो की जे नेहमीच कार्यक्रमाला मदत करतात असे ठाणे महानगरपालिकेतील परिवहन सेवेचे सदस्य विकासजी पाटील यांचा यथोचित सन्मान करावा. त्यानंतर गणेशजी दळवी यांना विनंती करतो की सचिनजी पाटील जे ह्या मातीमध्ये खेळून महाराष्ट्रामध्ये ज्यांनी कबड्डीच्या माध्यमातून आपलं नाव कमवलं असं सचिनजी पाटील आणि हा खेळ जो दिसतोय त्यासाठी मला मार्गदर्शन ज्यांनी केलं 3 वर्ष ते सचिनजी पाटील जे कृष्णाजी पाटील यांचे थोरले हा धाकटे धाकटे बंधू, धाकटे बंधू म्हणजे अनुभवाने थोरले, सन्मान करावा. त्यानंतर माधुरीताई मेटाई.
खेळाडूंना.
आज आमदार चषक निमित्ताने स्पर्धेचं उद्घाटन झालं आहे आणि आपल्याला बघायला मिळेल की एवढा प्रचंड उत्साह आहे की प्रत्यक्ष कबड्डीचा सामना सुरू व्हायच्या आधीच सगळी प्रेक्षक गॅलरी जी आहे ती पूर्णपणे भरलेली आहे.
सन्माननीय किशोरजी गुरुजन साहेब यांचा या ठिकाणी.
आणि सुधागड हे कबड्डीची पंढरी आहे, त्या भागामधले अनेक संघ या स्पर्धेमध्ये भाग घेत आहेत. आज दिवसभर ही स्पर्धेचा जल्लोष चालणार आहे. आमच्या रमेश सांगळेच्या पुढाकाराने खूप मोठी टीम या ठिकाणी काम करते आहे. मी सर्व खेळाडूंना या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि प्रजासत्ताक दिनाच्या पण शुभेच्छा देतो.
आपल्या माध्यमाने मी सगळ्यांना आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. सुधागड पाली रहिवासी संघ, सन्मान फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी यांच्या पुढाकाराने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्तम पद्धतीचे कबड्डीचे सामने या इकडे आयोजित केले. सर्वच ठिकाणी गल्लोगल्ली क्रिकेटचे सामने होत असताना आपल्या मातीचा खेळ हा या इकडे आयोजित केल्याबद्दल मी आयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा आणि सन्मान फाउंडेशन यांच्या वतीने यंदा तिसऱ्या वर्षामध्ये सन्माननीय आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या पुढाकाराने आणि डावखरे साहेब आणि संजयजी वाघुले साहेब जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य दिव्य असा सुधागड तालुका वासियांचा श्वास असलेली पंढरी असलेली कबड्डीचा सामना आज आपण ठाणे नगरीमध्ये आमच्या ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. यंदा तिसऱ्या वर्षामध्ये प्रथम पारितोषिक 21,000 आहे, द्वितीय 15,000 आहे, तृतीय 10,000 आहे आणि चतुर्थ 10,000 आहे. प्लस आपण पाहत आहे की साहेबांचा फोटो असलेले, नरेंद्र मोदींचा फोटो असलेले, देवेंद्र फडणवीस देवाभाऊंचा फोटो असलेले आमचे सन्माननीय खासदार धैर्यशीलदादा पाटील, आमचे पदवीधर कोकण पदवीधरचे आमदार निरंजनजी डावखरे साहेब, जिल्हाध्यक्ष संजयजी वाघुले साहेब आणि माझे सर्व संयोजक, माझ्याबरोबरची जी कोर टीम आहे त्यांचं सर्वांचं फोटो असलेली सन्मान. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे ज्यांचं आमच्या पाठीशी बळ आहे ते आमचं दैवत बल्लाळेश्वर यांचा फोटो असलेलं आणि सरसगडाची प्रतिमा असलेलं, महाराष्ट्राची प्रतिमा असलेलं हे सन्मान चिन्ह आम्ही प्रथम विजेत्याला देणार आहोत. आणि इथे 40 उद्योजकांचा सन्मान जो आहे तो आम्ही करणार आहोत, ज्यांनी अनेक वर्ष त्यांच्या व्यवसायामध्ये काम करत आहेत, अशांचा साहेबांच्या हस्ते आणि डावकरे साहेबांच्या जिल्हाध्यक्षांच्या हस्ते आज इथं सन्मान होणार आहे.